त्यांना मी विनंती करतो, कृपया आपलं मनोगत दोन शब्दात रसिक प्रेक्षकांसमोर मांडायचं आहे. या ठिकाणी थोडा वेळेअभावी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे दर्दी हास्य सम्राट म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं श्रमेश बेटकरजी आपलं मनोगत या ठिकाणी मांडतील. मी विनंती करतो सरांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
हॅलो, सगळ्यांना नमस्कार. अ, मला माहिती आहे की वेळ झाला, त्यामुळे आम्ही अ, मी एकटाच बोलतोय, बाकीच्यांनी सांगितलं की तू बोल म्हणून. अ, आज इथे येण्याचं कारण की आमचा सिनेमा येतोय एकवीस नोव्हेंबरला, ज्याचं नाव आहे लास्ट ऑफ खांदा. त्याच्याबद्दल दोन ओळी फक्त मी बोलणार आहे. अ, तुम्हाला तुम्ही आज सगळे तुडुंब भरले आणि मला बोलण्याची संधी मिळते. लास्ट ऑफ खांदा, आता आपण जनरली खांदा म्हटलं की आपल्याला तिरडी वगैरे आठवते, तर तसं काही नाही आहे. खांदा म्हटलं की हा खांदा जो आपण जनरली आपल्या मित्राला, मैत्रिणीला देत असतो. तर आमच्या सिनेमाची स्टोरी अशी आहे, कन्सेप्ट असा आहे की जी ॲक्ट्रेस असते तिचा ब्रेकअप झाला आहे आणि तिने तिच्या जवळच्या मित्राला, एका हिरोला सांत्वन करायला बोलवलं आणि त्याचा प्रॉब्लेम असा आहे की तो तिच्यावर प्रेम करतो. तर त्याचं असं झालं की सांत्वन करू की मी प्रपोज मारू. तर या सगळ्या द्विधा मनस्थितीत तो अडकला आणि तो दिवसभराचा प्रवास घडतो, तो म्हणजे लास्ट ऑफ खांदा. आता लास्ट ऑफ खांदा आपल्या आयुष्यात प्रत्येक ना गोष्टीत कोण ना कोण खांदा झालेला असतो, तर तसाच हा खांदा आहे. तुम्हाला बघायला नक्की आवडेल. प्रेमाची गोष्ट आहे. तुमचं वय काहीही असू दे, प्रेम हे आयुष्यात आपल्याला एकदा दोनदा स्पर्श करून गेलेलं असतं. सिनेमा बघताना तुम्हाला जुन्या आठवणी आठवतील आणि गॅरंटी आहे भांडणं होणार नाही. हा, म्हणजे त्यांच्याबरोबर लग्न झालं असेल तर काही टेन्शन नाही, लग्न झालं नसेल तर गुपचूप बघा, हसा, एन्जॉय करा आणि बाजूला या. तर असा आमचा सिनेमा आहे एकवीस नोव्हेंबरला, ज्याचं नाव आहे लास्ट ऑफ खांदा. चार ओळीमध्ये फक्त सांगतो की त्याची नेमकी थीम काय आहे किंवा कसं आहे की कसं ओळखावं पहिलं प्रेम आणि कसं व्यक्त व्हावं हाच असतो प्रत्येकाच्या आयुष्याचा गुंता. कसं ओळखावं पहिलं प्रेम आणि कसं व्यक्त व्हावं हाच असतो प्रत्येकाच्या आयुष्याचा गुंता. जिथे भावनेचा जीव होतो अर्धा, तोच खरा तुमचा लास्ट ऑफ खांदा. असा हा खांदा आहे जो तुम्हाला बघायला आवडेल, नक्की आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मनोरंजनाची व्यवस्था केली आहे. माझी फक्त एवढीच विनंती आहे, अजूनपर्यंत तुम्ही आमच्यावर खूप प्रेम करत आलात, आम्हाला आशीर्वाद देत आलात. एकवीस नोव्हेंबरला असाच आशीर्वाद आणि प्रेम थिएटरमध्ये दिसू दे. तुम्ही फक्त थिएटरमध्ये या, तुमची मनोरंजनाची गॅरंटी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. तुम्ही खूप हसाल, तुम्हाला खूप आवडेल याची गॅरंटी आम्ही देतो. पुन्हा एकदा सांगतो, लास्ट ऑफ खांदा एकवीस नोव्हेंबरला जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा. धन्यवाद.